अठ्ठेचाळीस गुंठ्यामध्ये अठ्ठ्याहत्तर टन ऊस झाला. त्यानंतर आता मी ऊस गेल्यानंतर त्यामध्ये पाचट कुजवलं आहे. सेंद्रिय. मी उत्तम बाबूराव पाटील, रा.गुडाळ, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. मी माझ्या अठ्ठेचाळीस गुंठ्यामध्ये सप्टेंबरमध्ये लागण सरी काढून ठेवली होती. त्यानंतर त्याच्यामध्ये एन पी के बरोबर कॅचसील, Catchmax, N H five, N K प एन के बरोबर सोडलं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही डोळ्या पद्धतीनं लागण केली. एक डोळ्या पद्धतीनं लागण केलेली. याच्यात लागण केल्यानंतर पंधरा दिवसा चार दिवसांनी पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर त्याला जरा फुटवा कमी वाटायला आला. मग आम्हाला ते आयडियलचे एक स्वागत वगैरे भेटलेत, त्यांनी तर आम्हाला भेट दिली. त्यानंतर त्यांनी आम्हाला इथे फुटवा फुटायसाठी न्यूट्रॉन म्हणून एक आळवणी दिली. न्यूट्रॉनची आळवणी दिल्यानंतर आठ दिवसांनी आम्ही शुगर बम सोडलं. शुगर बम सोडल्यावर पंधरा दिवसांनी त्याला काळोखी आणि फुटवा एकसारखं दिसून आलं. त्यानंतर भरणीच्या वेळेला आम्ही एन पी केसोबत कॅच मिक्स, कॅचसील आणि विप्टर आमची एक भरणी वापरली आणि ह्या रानाची भरणी केली. संतुलित खत मात्रेमुळे ऊसाचे पेराची जाडी वाढली, उंची वाढली, पानाची जाडी वाढली, हिरवळीचं हिरवळ कायमची राहिली आणि त्यामुळे मला ह्या अठ्ठेचाळीस गुंठ्यामध्ये अठ्ठ्याहत्तर टन ऊस झाला. त्यानंतर आता मी ऊस गेल्यानंतर त्यामध्ये पाचट कुजवलं आहे. सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी पाचट कुजवले. ह्यासाठी मला आमच्या गावचे गुडाळेश्वर शेती विकास सेवा स शेती कृषी कृषी दुकान दत्तात्रय पाटील आणि आयडियलचे स्वागत वागरे यांचं बांधावीवर मार्गदर्शन मिळतं आणि त्यांच्याप्रमाणे आता आम्ही नवीन अडसाली पण लागण लागलेली आहे. नमस्कार.